हर हर गंगे. उत्तराखंडमधील हरिद्वार हे हिंदू धर्मामधील सगळ्यात पवित्र स्थान आहे. हरिद्वारला पोहोचण्यासाठी भारतातील मेजर सिटीजपासून ट्रेन कनेक्टिव्हिटी अवेलेबल आहे. देहरादून हे हरिद्वारपासून जवळचे एअरपोर्ट आहे किंवा बाय रोड देखील तुम्ही हरिद्वारला येऊ शकता. चला तर मग आता हरिद्वार एक्सप्लोअर करूया. मुंबईच्या एल टी टी स्टेशनवरून हरिद्वारला डायरेक्ट ट्रेन अवेलेबल आहेत. जर तुमच्यासोबत लहान बाळ असेल तर ही इलेक्ट्रिक केटल तुम्ही कॅरी करू शकता. ही ट्रेन व्होल्टेजला कम्पॅटेबल आहे. But be careful while preparing a baby food. Haridwar स्टेशनवरून सायकल रिक्षा इझिली अवेलेबल असतात. गंगाघाटवर इझिली जाण्यासाठी शक्यतो हॉटेल हर की पौडीपासून जवळ बुक करा. गंगाघाटावरील गंगा नदीच्या भव्य प्रवाहाने आणि अंघोळीने मन प्रसन्न होते. अशी मान्यता आहे की समुद्रमंथनामध्ये निघालेल्या अमृताचे काही थेंब हर की पौडीमध्ये पडले होते, त्यामुळे येथे अंघोळ करायचे खूप महत्त्व आहे. अंघोळीसाठी येथे सेफ्टी ग्रिल आणि साकळ्या लावलेल्या आहेत. गंगेचं पाणी भरून घेण्यासाठी येथे असे कॅन्स मिळतात. मोती बाजार रोडवर शॉपिंगचे बरेच ऑप्शन आहेत. फेमस पंडितजी पुरीवाले येथील पुरी भाजी, पराठे आणि लस्सीचा आस्वाद घ्यायला विसरू नका. संध्याकाळी येथे गंगा घाटावर गंगा आरती होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.